कसं काय सोलापूरकर, बरं आहे ना? नमस्कार मंडळी, आपल्या सोलापूर जिल्ह्याचं काय? तर पहिल्यांदा मी तुम्हाला माझी ओळख करून देतो. माझं नाव प्रदीप भारत फडतरे. मी बीओक जर्नलिझम सेकंड इयरचा विद्यार्थी आहे. माझाचा आजचा जो पेहराव आहे हे भारत देशाचे स्वर्गीय माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावावरून खादी ह्याच्यामध्ये ते कपडे होते, त्याच्यामध्ये फक्त पांढऱ्या रंगाचे कलर होते. आताच्या ह्या नवीन नवीन युगाच्या फॅशनमध्ये वेगवेगळ्या रंगाचे आणि वेगवेगळ्या ह्याचे कपडे आले. तर हा घातलेला पेहराव हा लिलनचा शर्ट आहे, पॅन्ट लिलनची आहे, त्याच्यामुळे ह्याला तीन गुंड्याचा शर्ट नेहरू शर्ट म्हणून ओळखला जातो. तर माझी आजची भूमिका ह्या शर्टावरची होती की एक धूर्त राजकारणी. आज तुम्हाला इथं या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आश्वासन देतो की सोलापूर जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय इथं राहणार नाही. मला ह्या पाच वर्षामध्ये तुम्ही निवडून दिलं. आजची माझी आश्वासनं आहेत की सोलापूर महानगरपालिकेची महानगरपालिका भारत देशामधली सर्वात मोठी बिग बजेटची महानगरपालिका असणार. सोलापूर जिल्हा हा स्मार्ट सिटी मध्ये आता सध्या नवव्या क्रमांकावरती असून या काही पाच वर्षामध्ये मी तुम्हाला सोलापूर जिल्हा आपला डेव्हलपमेंट केल्याशिवाय, I T park आणल्याशिवाय आणि I T hub बनवल्याशिवाय इथे राहणार नाही. जरी तुम्ही माझ्यावरती विश्वास टाका, येणाऱ्या निवडणुकीला आम्हाला निवडून द्या. सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्र राज्यातल्या पाचशे अकरा जिल्ह्यापैकी एक, भारत देशाच्या पाचशे अकरा जिल्ह्यापैकी हा एक नंबरचा जिल्हा तुम्हाला बनवल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.